क्रिप्टो मालमत्तेशी संबंधित दोनशे कोटींची बेहिशोबी रक्कम शोधण्यात व्हॉट्सअप मेसेजची मदत झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत दिली. प्राप्तीकर विधेयक दोन हजार पंचवीसचं समर्थन करत असताना त्यांनी यापुढे कर चोरी शोधण्यासाठी प्राप्तीकर खातं डिलीट होणार असल्याचं सांगितलंय. या विधेयकाच्या माध्यमातून कर यंत्रणांना आता डिजिटल रेकॉर्ड्स हाताळण्याचा अधिकार देण्यात येत आहे. या माध्यमातून कर चोरी आणि आर्थिक गैरव्यवहार उघड करण्यास मदत होणार आहे, असं निर्मला सीतारामन यांनी संसदेत सांगितलंय. मोबाईल फोनमधील एन्क्रिप्टेड मेसेजमुळे बेहिशोबी दोनशे पन्नास कोटी रुपये सापडले. व्हॉट्सअप मेसेजमुळे क्रिप्टो मालमत्ता आढळून आली. व्हॉट्सअपच्या संभाषणातून दोनशे कोटींची बेहिशोबी रक्कम आढळली आहे, अशी काही उदाहरणं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत दिली. गुगल मॅप्सच्या हिस्ट्रीमुळे अज्ञात स्थळी लपविलेले रोख रकमेचा शोध देखील लागलाय. तसेच इंस्टाग्रामच्या मदतीने बेनामी संपत्ती शोधता आली, असं देखील त्यांनी सांगितलंय. या नव्या विधेयकामुळे प्राप्तीकर यंत्रणेला नव्या यंत्रणांचा आधार मिळू शकणार आहे. क्रिप्टो सारख्या व्हर्च्युअल संपत्तीचा माग काढणं या निमित्तानं सोपं होणार आहे, असंही त्या म्हणाल्यात. या नव्या विधेयकाद्वारे प्राप्तीकर अधिकाऱ्यांना आता ईमेल, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम सारखी माध्यमं तपासता येणार आहे. तसेच आर्थिक व्यवहार लपवू शकणारे व्यावसायिक सॉफ्टवेअरही तपासता येणार आहे, अशी माहिती मनी कंट्रोलच्या वृत्तानुसार समोर येत आहे. न्यायालयात करचोरी सिद्ध करण्यासाठी आणि करचोरीची निश्चित रक्कम ठरविण्यासाठी डिजिटल अकाउंटवरून पुरावे गोळा करणं अतिशय महत्वाचं आहे. या विधेयकाचं कायद्यात रूपांतर झाल्यास हे करणं शक्य होणार आहे. नवीन प्राप्तीकर विधेयक तेरा फेब्रुवारी रोजी सभागृहात सादर करण्यात आलंय. सदर विधेयक सध्या निवड समितीकडून पडताळलं जात आहे. संसदेच्या पुढील अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापर्यंत निवड समितीला अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. हे विधेयक एकोणीसशे एकसष्टच्या प्राप्तीकर कायद्याची जागा घेईल. जुन्या कायद्यातील अनेक तरतुदी कायम ठेवताना नव्या विधेयकात सुटसुटीत भाषा आणि तरतुदींचा सुगम अर्थ लावण्यात आलाय. नव्या विधेयकानुसार आता प्राप्तीकर अधिकाऱ्यांना छापेमारी आणि जप्तीची कारवाई करताना व्हर्च्युअल डिजिटल स्पेस पर्यंत पोहोचता येणार आहे. एखाद्या व्यक्तीचे डिजिटल अकाउंट तपासण्यासाठी शक्ती या विधेयकाद्वारे प्राप्त होऊ शकणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या विधेयकाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करा.